शंभर दिवसात एका मंत्र्याची विकेट गेली, सहा महिन्यात आणखी एकाची विकेट जाणार असं कोण म्हणालय तर खासदार सुप्रिया सुळे. बरं झालं पक्ष फुटला, सुप्रिया सुळेंनी पुण्यामध्ये कार्यकर्त्यांसमोर ही उद्विग्न प्रतिक्रिया सुद्धा दिली आहे. दोन मुलं असलेल्या पत्नीच्या गाडीमध्ये बंदूक ठेवणाऱ्या माणसाबरोबर कामच करू शकत नाही असंही सुळे म्हणाल्या. तर Beed मध्ये अवादा कंपनीला काम देऊ नये म्हणून केंद्र सरकारला तीन पत्र दिली आणि खंडणी गोळा केली असं सुद्धा सुळे म्हणाले. आकाच्या आकाचा आकाही तोच आहे, सुप्रिया सुळेंनी नाव न घेता धनंजय मुंडेंवर टीका केली आहे. पुणे जिल्हा कार्यकारिणी बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सुप्रिया सुळे यांनी धनंजय मुंडेंवर जोरदार टीका केली आहे. आणखी एक विकेट जाणार असल्याचा दावाही त्यांनी केला आहे. सुप्रिया सुळे यांनी पुण्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांशी बोलत असताना ही वक्तव्य केलेली आहेत. आणखी एक विकेट जाणार असं त्या म्हणाल्या. त्यामुळे अर्थात आता मंत्रिमंडळातल्या आणखी कोणत्या मंत्र्याचा राजीनामा जाणार, राजीनामा दिला जाणार असं सुप्रिया सुळेंना वाटतंय. ते नाव नेमकं कोणतं या संदर्भात सुद्धा राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आणि आता या वक्तव्यावरून प्रतिक्रिया सुद्धा येऊ लागली.
आम्ही कोणाच्या विकेट काढण्यासाठी इथं आलेलो नाही. जो नेता होता, मंत्री होता, त्याला त्या ठिकाणी खाली आणलं, जमिनीवर आणलं. जे जे चुकतील त्यांच्याबद्दल आम्ही मुद्दे मांडू, त्यांच्या विरोधात मुद्दे मांडू आणि न्याय देण्याचा नक्कीच प्रयत्न करू आणि त्यांना जमिनीवर आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
किमान सात ते आठ मंत्री या सरकारमध्ये आहेत. त्यांनी या महाराष्ट्राचं वातावरण खराब केलेलं, बिघडवलेलं आहे. अशा मंत्र्यांचे बळी जाणारच आणि हे बळी घेण्यासाठी आम्हाला भारतीय जनता पक्षाचे काही लोक हत्यारं पुरवत आहेत, त्यांचा मी आभारी आहे.
मला असं वाटतं मला मला असं वाटतं या महाराष्ट्रातल्या जनतेने ज्यांचा ऑल आउट केलाय त्या दुसऱ्याच्या विकेट कशाला मोजत बसायचं.